नमस्कार. श्री आदिनाथ सातपुते सर यांची संस्कृत संस्कृती संवर्धन देवाची आळंदी पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी सौ प्रीती हेमंत महाजन, चिंचवड येथून पंचम गटातील स्पर्धक आहे. मला संस्कृत भाषा प्र प्रचंड आवडते. संस्कृत भाषा ही प्राचीन भाषा आहे. खरं तर आपल्याला संस्कृत भाषेचा अभिमान वाटला पाहिजे. या स्पर्धेसाठी मी श्रीमद शंकराचार्य विरचित भवान्यष्टकम यातील दोन श्लोकांची गती या विषयावर निवड केली आहे. भवान्यष्टकम हे अनुष्टुप छंदातील एक अष्टकम आहे. तर गती या विषयाचा अर्थ आहे मार्ग. या श्लोकांमध्ये गती या विषयाचा अर्थ साधन, उपाय, मार्ग, रक्षक असे दाखवले आहे. माझा श्लोक पहिला आहे. न तातो न माता न बंधुर्न दाता न पुत्रो न पुत्री न भृत्यो न भर्ता न जाया न विद्या न वृत्तिर्ममैव गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. अर्थात हे जगन्माते भवानी, या भवसागरात माता, पिता, बंधू, पुत्र, पुत्री, सेवक यांचा कोणाचाही उपयोग होत नाही. अंती पत्नीचाही उपयोग नाही, विद्येचाही उपयोग नाही. वृत्ती म्हणजे निर्वाहाचे साधन हे सुद्धा जिथल्या तिथेच राहते. अशा वेळेला तूच साधन दाखवतेस. हे जगन्माते भवानी, तूच गती आहेस, तूच साधन आहेस आणि तूच रक्षण करणारी रक्षणकर्ती आहे. माझा श्लोक दुसरा आहे. भवाब्धावपारे महादुःख भीरु प्रकात प्रपा प्रकामी प्रलोभी प्रमत्त कुसंसार पाश प्रबद्ध सदाहं गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. अर्थात हे जगन्माते भवानी, मी प्रकामी आहे, प्रलोभी, प्रमत्त अशा गुणांनी मला या भवसागरात, विशाल अशा भवसागरात मला मोठमोठ्या दुःखांना तोंड द्यावे लागणार आहे. यासाठी मी प्रचंड घाबरले आहे. या संसारात मी गुरफटले आहे. त्या संसारातून मला सोडवण्याचा तूच एक साधन दाखव. त्यामुळे हे जगन्माते भवानी, तूच माझे साधन आहेस, तूच माझी गती आहेस. धन्यवाद.